नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व टायटल सुद्धा वाचले. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी. मग 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येईल 500ची तेजी. आणि ही 500ची तेजी आल्यानंतर कांद्याचा बाजारभाव अखेर 15 नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे आणि या तेजीत मग आपण 15 नोव्हेंबर नंतर अखेर कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे, कशात होणार या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर वाचूक माहिती. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी.
पण 15 नोव्हेंबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर आता कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 500ची तेजी. ही तेजी येण्यामागची कारणे कोणते व ही तेजी आल्यानंतर भाव कुठून कुठपर्यंत पोहोचेल व या तेजीत कांदा विकायचा की ठेवायचा, या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव सुधारत चाललाय. आजच्या तारखेला कांद्याची दर पातळी 1500 ते 2000च्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव 2000च्या वर सुद्धा आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथून घडणाऱ्या घडामोडी. तर 15 नोव्हेंबर नंतर बिहारच्या निवडणुका संपल्या की त्या ठिकाणी सरकारचं कांदा दरावरील नियंत्रण थोडंसं सैल होईल, त्यामुळे दर वाढतील. दुसरी गोष्ट, भारतातून आता जे खाडी देश म्हणतो आपण की जिथं सौदी अरेबिया आहे, जिथं UAE आहे, कतार आहे, कुवेत आहे, ओमान आहे, या देशांना कांद्याची गरज आहे, जिथं भारत कांदा पाठवणार आहे, म्हणजे निर्यात वाढेल. त्याचबरोबर 15 नोव्हेंबरनंतर श्रीलंकेची कांदा आयात सुरू होणार आहे, नेपाळला कांदा विक्री वाढणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदीची शक्यता पॉसिबल आहे. शिवाय देशातील बाजारात कांद्याची मागणी थंडीमुळे 15 तारखेनंतर वाढणारच आहे. शिवाय ही सर्व गरज, ही सर्व मागणी परिपूर्ण करण्यासाठी कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्या दरम्यान 15 नोव्हेंबर नंतर प्रचंड गॅप हा दिसून येणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव कमीत कमी 500 सुधारून दर पातळी 2500 पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. इथं कांदा विकायचा की आणखीन तेजीची वाट बघायची, तुम्हाला सांगतो 2000च्या वर दर त्या ठिकाणी गेली की तिथून पुढे प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं आपल्या हिशोबानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आशीर्वाद मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी खूप खूप आभार.